नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती शासनाने आपल्याला दिलेली आहे. त्या संदर्भात आपण परिपूर्ण माहिती बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तलाठी भरतीची सुधारित गुणवत्ता यादी प्रसिद्ध. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर भूमी अभिलेख विभागाकडून जिल्ह्यांच्या याद्या जाहीर. तर मित्रांनो बघा, तलाठी भरती परीक्षेतील प्रश्नांबाबत घेण्यात आलेल्या आक्षेपांवर परीक्षा घेणाऱ्या टी सी एस कंपनीकडून करण्यात आलेल्या निवारणाविरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठात काही उमेदवारांनी धाव चाचणी बघा धाव घेतली आहे. त्यावर सुनावणी होऊन याचिकाकर्त्यांनी सादर केलेल्या निवेदनातील तक्रारींचे निवारण करण्याच्या उद्देशाने आदेश उच्च न्यायालयाने तेरा फेब्रुवारीनंतर दिला. त्यानुसार बघा, भूमी अभिलेख विभागाकडून छत्तीस जिल्ह्यातील जिल्हानिहाय सुधारित गुणवत्ता याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या. तर तलाठी भरतीसाठी टी सी एस कंपनीकडून परीक्षा घेण्यात आली होती. ही परीक्षा एकूण सत्तावन्न सत्रांमध्ये होती. ऑगस्ट सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ते चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत ही परीक्षा झाली. तर या परीक्षेत झालेल्या टी सी एस कंपनीकडून अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ते आठ ऑक्टोबर दोन हजार बघा आठ ऑक्टोबर या कालावधीत प्रश्न उत्तरांबाबत प्राप्त आक्षेपांचे पुन्हा पुनर्विलोकन केले व त्यानुसार टी सी एस कंपनीकडून एकोणऐंशी प्रश्नांमध्ये उत्तरसूची प्रश्न याबाबत घेतलेले आक्षेप बरोबर असल्याचे मान्य करण्यात आले. त्यानुसार आता प्रश्नोत्तरे तालिकेतील एकूण दोनशे एकोणीस प्रश्नांमध्ये त्यांचा उत्तर सूचीत बदल केल्याने आत बदल केले आहेत. एकूण एकोणचाळीस प्रश्नांचे पर्याय नव्याने दुरुस्त करण्यात आहेत. तर एकशे ऐंशी प्रश्नांचे संपूर्ण गुण त्या सूची सूत्रातील सत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार उमेदवारांच्या लॉग इन बी खात्यात योग्य ती सुधारणा करण्यात येत आहेत व प्रश्ननिहाय दुरुस्ती भूमी अभिलेख विभागाच्या तर बघा मित्रांनो, भूमिलेख अभिलेख विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आहेत. या दोन दोनशे बघा दोनशे एकोणावीस प्रश्नातील बदलांनुसार गुणवत्ता यादीमध्ये बदल झाला आहे व त्यानुसार छत्तीस जिल्ह्यांच्या ज्या जिल्ह्यानिहाय सुधारित गुणवत्ता याद्या आहेत त्या प्रसिद्ध करण्यात येत आहेत. तलाठी भरती या परीक्षा देणाऱ्या काही उमेदवारांचे निकाल राखून ठेवण्यात आला आला आहे व त्यानुसार जिल्हानिहाय यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे, असे प्रभारी व समन्वयक तथापि अप्पर व जमाबंदी आयुक्त सरिता नरके मॅडम यांनी म्हटलेले आहे पत्रकार परिषदेमध्ये. तर बघा मित्रांनो, इथं आदिवासी बहुल जे आहेत, ठीक आहे, यापूर्वी आदिवासी बहुल जे आहेत त्यांचा निकाल जो आहे तो राखीव ठेवण्यात आलेला आहे, असे गुणवत्ता यादीमध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला चांगलाच वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.